नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, अश्विनी मराठी रेसिपी झिरो पॉईंट पाच या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही बनवलेला आहे रव्याचा केक. तर हा रव्याचा केक अगदी स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये ना आपण सोडा वापरलेला आहे ना बेकिंग पावडर. तर तुम्ही म्हणाल तरीसुद्धा एवढा स्पॉन्जी कसा बनला आहे, तर कोणता सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये घातलेला आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर केक बनवण्यासाठी खूप सगळं साहित्य लागतं, पण हा केक अगदी आपण घरगुती साहित्यात बनवलेला आहे. केक बनवायचा म्हणलं तर सगळ्यात अगोदर आपल्याला प्रीमिक्स लागतं आणि ज्यावेळेस आपल्याकडे प्रीमिक्स उपलब्ध नसेल आणि आपल्याला केक खायची इच्छा झाली असेल तर त्यावेळेस उत्तम हा पर्याय आहे की रव्याचा केक. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. तर हा मी मीडियम साईजचा घेतलेला आहे, अगदी छोटाही नाही आणि अगदी मोठाही नाही. तर इथं बघा, या कपानं मेजरमेंटचा मी एक कप रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही जाडसरही घेऊ शकता आणि पातळही वापरू शकता, अगदी बारीकही घेऊ शकता. आता यामध्ये ज्या आपण कपानं रवा वापरलेला आहे त्याच कपानं आपण इथं अर्धा कप आपण साखर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण छान असं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान असं मिश्रण हे एकजीव झालेलं आहे, साखर घातलेली आणि रवा घातलेली. तर आपल्याला हे मिश्रण सगळं बारीक करून घ्यायचं असते, त्यासाठी आपल्याला रवा जाडसर वापरला तरी चालेल. तर इथं आपण आता यामध्येच टाकतोय अर्धा कप दूध. तर ज्या कपानं आपण रवा घेतलेला आहे त्याच कपानं इथं आपल्याला अर्धा कप दूध वापरायचं आहे. तर तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरलं तरी चालेल, पण दुधानं केक आपला फार छान बनतो. तर इथे बघा, आता त्यानंच आपण टाकतोय एक अर्धा कप तूप. तर इथं तुपानं सुद्धा आपल्या केकची अतिशय छान आणि टेस्ट बनणार आहे, त्यासाठी आपल्याला तूप वापरायचं आहे. तर आजचा केक हा आपण न सोडा घातलेला आहे न बेकिंग पावडर, तरीसुद्धा एवढा केक हा छान आणि सॉफ्ट कसा बनलेला आहे ते पाहण्यासाठी तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर परत एकदा आता हे मिश्रण आपण मिक्सरला फिरून घेतोय. एक दोन मिनिट आपण मिक्सरला फिरून घातल्या घेतल्यानंतर त्यामध्ये टाकतोय आपण एक अर्धा कप दही. तर दही हे रूम टेम्परेचरवरचं पाहिजे, जास्त आंबटही नको. आंबट जर आपण इथं दही वापरलं तर आपल्या केकची टेस्ट बिघडते, त्यामुळे आपल्याला अगदी आंबट नसणारं दही वापरायचं आहे. तर परत एकदा आपण हे दोन मिनिट मिक्सरला फिरून घेतोय. तर इथे बघा किती छान असं आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध मिक्स केलं तरी चालेल. तर इथं आपण अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही.
तर इथं मी एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते. इथं बघा मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर इथं बघा एका बाउलमध्ये मी हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर एक पाच मिनिट आपण याला व्यवस्थित फेटळून घेणार आहोत. तर हे मिश्रण फेटळून घेण्याचं कारण आपला केक केक छान असा स्पॉन्जी बनतो आणि फुगलाही व्यवस्थित जातो. त्यामुळे एक पाच मिनिट व्यवस्थित एका दिशेनं हे सगळं मिश्रण आपल्याला फेटळून घ्यायचं आहे. तर आपलं सगळं मिश्रण फेटळून झाल्यानंतर एक पाच मिनिट यामध्ये जो रवा आहे तो व्यवस्थित सेट होण्यासाठी आपण एक पाच मिनिट हे मिश्रण व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे बघा आपलं मिश्रण रव्याचं व्यवस्थित सेट होत आहे. तोपर्यंत इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर कुकर हा आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. तर त्यामध्ये आपण एक खाली स्टँड ठेवलेला आहे. तर हा कुकर आपल्याला प्रिव्हीट होण्यासाठी एक दहा मिनिटं ठेवायचा आहे. तर इथं आता आपण कुकरचं टोपण लावून ठेवणार आहोत. तर इथं बघा कुकरचं आपण टोपण लावून घेतलेलं आहे, पण कुकरच्या टोपणाची आपल्याला रिंग पण काढून घ्यायची आहे आणि इथं शिट्टी पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हाय फ्लेमवरती सगळ्यात अगोदर आपल्याला कुकर एक दहा मिनिटं प्रिव्हीट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा एक दहा मिनिटं व्यवस्थित आपला दुधामध्ये रवासुद्धा सेट झालेला आहे. तर आता सगळ्यात अगोदर यामध्ये आपण टाकून घेतोय एक पाव चमचा इनो. तर इनो इथं व्यवस्थित फर्मेट होण्यासाठी त्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक दोन चमचे पाणी. तर पाणी टाकल्यामुळं व्यवस्थित इनो जो आहे तो आपला फर्मेट होतो. तर इनो यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित हे पीठ आपल्याला फेटळून घ्यायचं आहे एकाच दिशेने. तर इथं बघा इनो टाकल्याबरोबर आपलं पीठ हे अतिशय छान असं फुगून आलेलं आहे वरती. तर या पद्धतीचा केक तुम्ही नक्की करून बघा, खूप छान स्पॉन्जी बनतो. तर इथे बघा आपण एक केकचा डब्बा घेतलेला आहे. तर आता त्यामध्ये आपण त्याला तूप लावून घेतोय बटर पेपरला. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही अगो सगळ्यात अगोदर डब्याला किंवा जे केकचं आपण ज्या आकाराचं भांडं वापरलेलं आहे त्या भांड्याला थोडंसं तूप लावून किंवा तेल लावून मैदा त्यावरती टाकला तरी अजिबात केक आपला चिटकत नाही, व्यवस्थित सेट होतो. तर इथे बघा मी बटर पेपरला हे तूप लावून घेतलेलं आहे. तर आता लगेच यामध्ये हे आपण मिश्रण टाकून घेतोय. तर कोणताही पदार्थ बनवत असताना त्या पदार्थामध्ये जर आपण इनो वापरला तर तो लगेच फर्मिट होतो, त्यामुळे जास्त काळ काही ठेवायचा नाही, कारण तो पदार्थ मग स्पॉन्जी आणि अजिबात फुगला जात नाही. इनो घातलेला जर आपण कुठलंही मिश्रण असेल जास्त काळ जर आपण ठेवलं तर ते लगेच आपल्याला पदार्थ बनवण्यासाठी वापरात आणायचं असतं. ही खूप सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. तर इथे बघा पूर्ण हे मिश्रण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथं बघा छान असे याला बबल्स आलेले आहेत. तर ते पूर्ण बबल्स आपल्याला घालवण्यासाठी या पद्धतीने आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाहू शकताय तुम्ही, यामुळे एक बबल्स आल्यामुळे केक आपला एकसारखा फुगत नाही आणि या पद्धतीनं जर आपण टॅप टॅप करून घेतलं तर केक आपला एकसारखा फुगला जातो आणि त्यामध्ये जी एअर असतो तो बाहेर निघतो. तर इथे बघा पूर्ण हा सेट करून घेतलेला आहे मी हा केक. आता या केकवरती आपल्याला सेट करून घेतल्यानंतर थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी थोडेसे जाडसर कट केलेले पिस्त्याचे यामध्ये काप टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही ड्रायफ्रूटचे यामध्ये काप टाकून घेतले तरी चालेल. आता त्यावरती आपण टाकून घेतोय छान असा आपला केक आणखीन दिसण्यासाठी थोडेसे बदामाचे अख्खे बदाम यावरती आपण सेट केलेले आहेत. तर इथे बघा अख्खे बदाम मी सेट केलेले आहेत. तर इथं आता आपलं पूर्ण मिश्रण सेट झालेलं आहे. तर इथे कुकरही आपण हाय फ्लेमवरती ठेवून घेतलेला होता, तो सुद्धा आपला व्यवस्थित सेट झालेला आहे. आता हे आपण मिश्रण ठेवून घेतलेलं आहे. तर आजचा जो आपला केक आहे तो आपण कुकरमध्ये करत आहोत, ना ओव्हनची गरज आहे ना मायक्रोवेव्हची. तरीसुद्धा बघा हा किती छान केक बनलेला आहे. शेवटी तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथं बघा आता हाय फ्लेमवरती आपण अगोदर दहा मिनटं ठेवलेलं होतं. तर आता एक पंचवीस मिनिट आपण अगदी मीडियम साईजच्या गॅसवरती छान असा केक आपला स्पॉन्जी होईपर्यंत याला शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा पूर्ण पंचवीस मिनिटे आपली झालेली आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण हे कुकरचं टोपण काढून घेणार आहोत. तर बघा तुम्ही पाहू शकताय किती छान असा केक आपला अगदी स्पॉन्जी फुगलेला आहे. तर इथं बघा हा केक डब्यामध्ये असताना त्याच्या साईडच्या कडासुद्धा किती आपल्या अलगदपणे सुटलेल्या आहेत. तर या सुटण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये जे आपण तूप वापरलेलं आहे त्यामुळे या डब्याला अजिबात केक चिकटला जात नाही. तर आता आपण हा केक काढून घेतो एका डिशमध्ये. एक पाच मिनिट आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी साईडला काढून घेते हा केक. तर इथे बघा आपण काढून घेतलेला आहे हा केक. तर इथे बघा एका डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. अगदी स्पंजी असा आपला केक तयार झालेला आहे. तर या पद्धतीचा केक तुम्ही नक्की करून बघा. इथे बघा मी कट करून घेतलेला आहे केक. तर तुम्ही पाहू शकताय किती स्पॉन्जी असा छान असा केक आपला अगदी सॉफ्ट असा झालेला आहे.
तर या पद्धतीने तुम्ही नक्की रव्याचा केक ट्राय करून बघा, खूप छान बनतो. आणि यामध्ये आपण जास्त काही सोडे किंवा दुसरे बेकिंग पावडरसुद्धा वापरलेले नाही. साधे आणि घरगुती पद्धतीने हा आपण केक बनवलेला आहे, तर तसाच हेल्दी पण आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. नवीन असाल, माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.